तू आज या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलेला होता आणि काय प्रकार मी आज सकाळी मतदान करायला आलो आहे माझं मतदान कार्ड आहे आनंद भैराव शिंदे माझं नाव आहे मी पुण्यावर मतदान करण्यासाठी आलोय पण मी यायच्या आधी कोणी कोणीतरी माझं बोगस मतदान केलेलं आहे माझ्या कुठल्याही हातावर शाही वगैरे हो नाहीये पण ते म्हणताय तुझं मतदान झालंय तर मी आता काय करायचं मला हे माहिती मी आता तू कोणाशी बोलला काय मी अधिकाऱ्यांशी बोललोय ते थांब थांब म्हणताय कोण येणार आहे पण मला वेळ नाही मी थांबायला चुत नाही एवढं थांबू शकत नाही मला काम आहेत माहित काय मागणी मला तेच सांगायचं मतदान झालं काय का माझं तुम्ही करताय काय तिथं व्हेरीफाय काय करताय म्हणजे मी आज माझ्या आजोबाच मतदान करून आलो चालणार का माझं पहिलं मतदान मी नाही करणार इथून पुढे मतदान का करणार मी असं होत संबंधित अधिकाऱ्यांनी काय करून ते म्हणताय थांब थांब आता काहीतरी म्हणताय तुझी प्रोसेस करून घेतो ती प्रोसेस मी करणार पण मला आधी कळलं पाहिजे की यांनी काय व्हेरीफाय काय केलं आधी माझं आधार कार्ड पण इथं नाहीये मला फक्त मतदान कार्ड घेऊन आलो आहे आणि तो एक जण म्हणतोय तू चालता तर मी गेलोच नव्हतं तुम्ही ते बोलून घ्या बघा काय काय नाही आनंद शिंदे आनंद बळीराम शिंदे अंबड प्रभाग क्रमांक एक बुथ नंबर तीन वर